माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. तो बापाचा बाप वाघ्या शुभा जन्मला, तो बापाचा बाप वाघ्या शुभा जन्मला.
माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला.
ये
तो बापाचा बाप वाघ्या शुभा जन्मला, तो बापाचा बाप वाघ्या शुभा जन्मला.
ये हो. माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला, माझ्या जिजाऊची पुण्याई कशी आली हो फळाला. बापाचा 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 तो बापाचा बाप वाघे शुभा जन्मला, तो बापाचा बाप वाघे शुभा जन्मला.
तो बापाचा बाप वाघ्या शुभा जन्मला, तो बापाचा बाप वाघ्या शुभा जन्मला.
ये हो. सगळ्यांनी टाळी वाजवायची, एक साथ सगळ्यांनी टाळी वाजवायची. ज्याला आपल्या हिंदू धर्माचा गर्व आहे अशा प्रत्येकाने टाळी वाजवा, आणि ज्या आपल्या हिंदू धर्माचा गर्व नाही ना त्यांनी नाही वाजवलं तरी चालेल. ते शिवराय, त्या शिवरायांनी या स्वराज्यासाठी मोरे, घोरपडे, मोहिते, निंबाळकर, सुर्वे या सगळ्या शत्रूचा बंदोबस्त केला. अरे मोठ्या चतुराईने अफजल खानाचा वध केला, शाहिस्ता खानाची बोटे छाटली आणि औरंगजेबाच्या हातात उर देऊन आपले मुक्तदान करून टाकले. अरे साडेतीनशे वर्षाचा कालखंड जवळजवळ उत्तर हिंदुस्थान इस्लामाच्या पंजाखाली गेलं होतं. त्या जागी निजामशाही, आदिलशाही, कुतुबशाही यांनी आपली राजवट स्थापन केली होती. अरे त्या जागी दिल्लीचा राजा अकबर यांनी आपला पाय रोवला होता. अरे घराघरातल्या आक्रोश किंकाळ्या ऐकून त्या भीतीतल्या पण त्या फळफळ करून विझून जायच्या. त्याच कालोकाल एक त्याचे पुंज ज्योती, एक तडफता तारा या भूतलावर अवतरला. तारीख एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी रयतेचे राजे, जनतेचे वाली शिवछत्रपती जन्मास आले. बोला क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 शिवाजी महाराज की जय, शिवाजी महाराज की. अरे कोणते शिवराय? शिवराय म्हणजे काय तर ऐका. ज्याची कीर्ती महाराष्ट्रात आ, आ, ज्याची कीर्ती साऱ्या जगतात जन्मला शिवाजी हा राजा, जन्मला.
जन्मला शिवाजी हा राजा, जन्मला शिवाजी हा राजा.
एक साथ टाळी सगळ्यांनी टाळी.
जय हो.
छत्रपती शिवाजी महाराज की अरे निघाले राजे, मिसळगड जिंकायचा, पसरगड जिंकायचा.
जय.
येसाजी निघाला, तानाजी निघाला, बाजीप्रभू निघाला, शिवा न्हावी निघाला. येसाजी म्हणतो महाराज आज माझा नंबर आहे. बाजीप्रभू म्हणतो महाराज आज माझा नंबर आहे. ओ ऐका, हे मावळे नंबर लावत होते जगण्याकरता नाही तर मरण्याकरता नंबर लावत होते. त्यानंतर बाजीप्रभू म्हणतो महाराज आज माझा नंबर आहे. सीना न्हावी म्हणतो महाराज आज माझा नंबर आहे. सांगितलं महाराजांनी त्या सेना न्हावीला मावळ्याला की शिवा, अरे बाबा ऐक ना, माझे कपडे घातल्यानंतर तुला मरावं लागणार लस लस असू दे. पण त्यावेळेस तो शिवा न्हावी काय म्हणतो ऐका बाबा. तो शिवा न्हावी म्हणतो महाराज शिवा न्हावी म्हणून जगण्यापेक्षा शिवाजी महाराज म्हणून मेलेलं किती चांगले ना. मामान मारलं उडाणाल्या, दातान फोड नरडीला,
मामान मारलं उडाणाला, दातान फोड नरडीला,
रूप चिरला उदय भानाला. अरे आधीच्या दरबार भरलेला होता. कोण तो शिवा? अरे कोण ते मराठ्याचं पोरग? दरबार शांत बसलेला.
दरबार शांत बसलेला, दरबार शांत बसलेला.
अरे आपल्याला स्वाभिमान असला पाहिजे की आपण या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये जन्माला आलोय. कारण छत्रपती शिवराय कोण्या जातीचे नाही, कोण्या धर्माचे नाही आहे. शिवा न्हावी आहे, माळी आहे, कुंभार आहे, तुंब चंबार आहे आणि मुसलमान सुद्धा मावळे राजांकडे आहे. काय हो ऐका, हा, स्वराज्य स्थापण्यासाठी त्यांनी केल्या एक हो जाती.
स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केल्या एक हो जाती.
हा, स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केल्या एक हो जाती.
स्वराज्य स्थापण्यासाठी त्याने केल्या एक हो जाती.
हाती घेऊन झेंडा हाती सुराज्य रक्षणासाठी.
हाती घेऊन भगवा हाती स्वराज्य रक्षणासाठी.
हा, हाती घेऊन भगवा हाती सुराज्य रक्षणासाठी.
हाती घेऊन भगवा हाती स्वराज्य रक्षणासाठी.
आई जिजाई आई शिवाई, आई जिजाई आई शिवाई, आशीर्वाद हो पाठी, आशीर्वाद हो पाठी. एक साथ सगळ्यांनी हात वर, सगळ्यांनी एक साथ हो, एक साथ टाळी. दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, ए, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती दैवत छत्रपती, दैवत छत्रपती दैवत छत्रपती,
ए हो हो हो, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती
दैवत छत्रपती,
दैवत छत्रपती दैवत छत्रपती, दैवत आम्हाला नाही कुणाची
शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. शिवबाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती.
शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची भीती. शिवाचे मावळे आम्हाला नाही कुणाची
हा, जय जय भवानी, जय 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 शिवाजी, जय जय
जय भवानी, जय जय शिवाजी.
क्षत्रिय कुलावतंस राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 शिवाजी महाराज की जय. शिवाजी महाराज की.